जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा होत आहे, पण अशा काही महिला आहेत ज्या गावाबाहेर राहून आपली जिद्द आणि परिस्थितीची जाणीव ठेवून कार्यरत आहेत. त्यापैकी सातारा येथील प्राथमिक शिक्षक बँकेच्या शेजारी चप्पलच्या स्टॉलवर आपला उदरनिर्वाह करणाऱ्या श्रीमती सुरेखा पवार यांची कहाणी म्हणजे जिद्द, प्रेरणा आणि भावी पिढीच्या भविष्याची काळजी घेणाऱ्या माता आहेत. याचबरोबर उत्कृष्ट विणकाम करून घराची शोभा वाढवणाऱ्या या सुरेखा पवार यांची हस्तकला आवर्जून पाहावी अशीच आहे. नैसर्गिकरित्या संकट आल्यानंतर अनेकदा महिला मनाने खचून जातात, त्यांना कुणाचाही आधार मिळत नाही. अशा वेळेला माहेरची माणसं हाच मोठा आधार असतो. परंतु जेव्हा आभाळ फाटते त्यावेळी ठिगळं तरी कुठे कुठे लावायचे, कारण माहेरची परिस्थिती गरिबीची होती. तरीसुद्धा आपल्या आईच्या चप्पल दुरुस्तीच्या व्यवसायात स्वतःला झोकून देत त्यांनी हाच व्यवसाय हेच आपल्या उदरनिर्वाहाचं साधन समजून घेतलं. एवढंच नव्हे तर आपल्या मुलाला भारत देशाच्या सीमेवर सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून त्याला लष्करी दलात सहभागी करण्यासाठी रक्ताचं पाणी केलं. आज खऱ्या अर्थानं त्यांच्या श्रमाचं आणि मेहनतीचं फळ त्यांना मिळणार आहे. श्रीमती सुरेखा पवार यांचे लहानपणी वडील वारल्यामुळे दुःख, दारिद्र्य व अपमान याची त्यांना चांगलीच ओळख झाली होती. सुशीला देवी साळुंखे गर्ल हायस्कूलमध्ये शिक्षणाचे स्वप्न त्यांनी पाहिले, पण परिस्थितीने त्यांना अनेकांच्या घरी धुनी भांडी करावी लागली. हे काम करत असताना छोट्या मोठ्या दुकानातही त्यांनी पॅकिंगचे काम केले. मुलगी वयात येण्यापूर्वीच एक खाणारे तोंड कमी व्हावं या भावनेतून त्यांचे लग्न करून दिले, परंतु हे लग्न 6 महिने टिकले. सुरेखा यांच्या पतीचे अकाली निधन झाले. त्यानंतर त्यांनी माहेरची वाट धरली आणि कायमचं सासर मुकलं. आज प्राथमिक शिक्षक सहकारी बँक प्रवेशद्वारानजीक एका छोट्याशा स्टॉलमध्ये त्या सकाळपासून तर सायंकाळपर्यंत चप्पल दुरुस्तीचे काम करत आहेत. महिला वर्गसुद्धा आवर्जून याच ठिकाणी चप्पल दुरुस्त करून घेतात. लॉकडाऊनच्या 2 वर्षाच्या काळामध्ये ते कसे जगले असतील, कारण कुणाचाही आधार नव्हता. फक्त आधाराला एक मुलगा होता. त्या मुलाकडे पाहून त्यांनी आपला संसाराचा गाडा तसाच पुढे नेला. आज त्यांचा मुलगा लष्कर भरती झाल्यामुळे त्यांना सुखाचे दिवस आले आहेत. ज्या व्यवसायाने त्यांना आधार दिला तो व्यवसाय अखेरच्यापर्यंत करणार अशी त्यांची जिद्द आहे. आजोबा रामभाऊ गडकरी यांच्याकडून त्यांनी ही कला अवगत केलेली आहे. आज चप्पल दुरुस्ती व चप्पल बूट पॉलिश करणाऱ्या लघु उद्योजक श्रीमती सुरेखा पवार खऱ्या अर्थानं गोरगरीब महिलांसाठी एक आदर्श बनलेले आहेत.